एम सिक्स्टी अशा प्रकारचं टेक्निक जे मेथड आहे ते आपण पुढे वापरतोय, ते आपल्याला पाहायला मिळेल. मोठे मोठे पॅच मारलेले आहेत आणि त्या ताबडतोब गाड्या आपल्याला दोन तासामध्ये त्या सोडता येतात. आणि त्यामुळे आता हे जे आपण काम करतोय यामुळे दर दिवशी आता नाशिकला जाणं आणि नाशिकहून ठाण्याला येणं याच्यामध्ये दोन तासाचं अंतर आता झालेलं आहे. अंतर म्हणजे कमी झालेलं आहे प्रवास, ट्रॅव्हल टाईम. पण आमचा असा प्रयत्न आहे की संपूर्ण थ्रू आउट ठाणे ते नाशिक आणि नाशिक ते ठाणे हा संपूर्ण जो परि रस्ते आहेत हे रस्ते पूर्णपणे या मेथडने आपण करणार आहोत. आणि काही ठिकाणी प्रिकास्टचं पॅनल पण आपण करतोय, बरोबर?
हो, प्रिकास्ट पॅनल.
प्रिकास्ट पॅनल पण करतोय, म्हणजे ते पॅनल फक्त डायरेक्ट रस्ता तयार होणार. आणि त्यामुळे हे सगळं जे टेक्नॉलॉजी आहे ही अतिशय टिकाऊ आहे आणि त्यामुळे मला वाटतं ह्या नाशिककरांना आणि या प्रवाशांना याचा खूप मोठा रिलीफ मिळेल. आणि त्यासाठी आज सगळी टीम इकडे आलेली आहे. मी एस एम सीचे सुहास मेहता आणि इतर सगळी त्यांची जी टीम आहे त्या त्यांना धन्यवाद देतो, कारण त्यांनी सांगितल्याबरोबर तात्काळ या ठिकाणी काम सुरू केलं गेल्या तीन दिवसापासून आणि त्याचा परिणाम जो आहे हा प्रवाशांना दिसू लागलेला आहे.
कारवाई करण्याचे देखील आदेश दिलेले आहेत, यामध्ये कोणी अडथळा असेल
यामध्ये कोणीही कामामध्ये अडथळा आणायला आल्यास त्याच्यावर थेट फौजदारी कारवाई करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत, कारण लाखो प्रवाशांचा विषय आहे हा. कुणाचा रस्ता आहे, कोण बनवतंय याच्याकडे आम्ही आता बघत नाहीये. आता एक टीम म्हणून सगळ्यांनी काम करायचंय. याच्यामध्ये कुणी कोणाला अडथळा आणता कामा नये. नवीन मेथड जे नवीन टेक्नॉलॉजी आहे याचा वापर करायचा आणि लोकांना स्मूथ प्रवास करण्यासाठी सहकार्य करायचं.
अनेक ठिकाणी बॉटल नेक तयार झालेले आहे, त्याच्यामुळे ट्रॅफिक
बॉटल बॉटल नेक जे आहे, तुम्हाला बॉटल नेकच्या ठिकाणी देखील आम्ही तिथे जे डायव्हर्शन केलेलं आहे तिथे डायव्हर्शन मध्ये देखील हा आम्ही हेच मेथड वापरणार आहे. त्यामुळे आता ते डांबर टाकलेलं आहे परंतु तो रस्ता खाली बसतोय आणि म्हणून ती वा तिथे वाहतूक सुरळीत जात नाही आणि त्यामुळे वेळ लागतोय. आणि म्हणून इथून जिंदाल असेल, वाशिंद आहे, आसनगाव आहे, रेल्वेचा ब्रिज आहे, अनेक तिथे दुसरे ब्रिज आहेत, या सर्व ब्रिजवर याच मेथडने आपण हे रस्ते भरतोय. त्यामुळे मला वाटतं याच्यामध्ये या टेक्नॉलॉजीला ही टिकाऊ आहे आणि याचा स्ट्रेन चांगला आहे, त्यामुळे या रस्ता दुरुस्तीसाठी उपयोगी पडतो.
भिवंडी वाडा मार्ग आणि भिवंडी वसई मार्ग हे दोन्ही मार्ग देखील खड्डे झालेले
हे सगळे हे सगळी जी काय हे सगळी परिस्थिती जी आहे हे भिवंडी आपलं मानकोली मानकोली आणि हा जो मधला रस्ता आहे गोडाऊनला जातो ते एम एम आर डी ला देखील सोबत आणले, ते देखील त्याचे खड्डे भरणार आहेत. त्याचबरोबर आपले आमदार शांताराम मोरे यांनी मागणी केल्याप्रमाणे इथं ब्रिज पण होतोय आणि ब्रिज आहे या ठिकाणी एक ब्रिज होतोय, पुढचा एक ब्रिज आहे ना तिथे, दोन ठिकाणी ब्रिज, हा खडवली फाटा या ठिकाणी ब्रिज होत आहेत, त्याच्यामुळे देखील वाहतूक कोंडी दूर होईल आणि मला वाटतं याच्यामधून लोकांना रिलीफ मिळेल.
सर, केशवराव नाट्यगृह आहे कोल्हापूरचं.
उड्डाणपुलाची जी कामं आहेत सर, उड्डाणपुलाची कामं ही संथ गतीने सुरू आहेत.
नाही नाही आता तुम्हाला सांगतो, मी सगळ्यांना संबंधितांना मीटिंगमध्ये सूचना दिलेल्या आहेत. कुठलाही हलगर्जीपणा चालणार नाही, हयगय चालणार नाही. मॅन पॉवर आणि मशिनरी जेवढी वा डबल करता येईल तेवढी करा आणि हा रस्ता जो आहे हा सुस्थितीत करा, लवकर त्याचं काम करा.
सर, कोल्हापूरचं नाट्यगृहाला आग लागलेली आहे. कोल्हापूरचं नाट्य
कोल्हापूरच्या केशवराव भोसले नाट्यगृह जे आहे शंभर वर्षापूर्वीचं, त्याला दुर्दैवाने आग लागलेली आहे. मी महापालिका आयुक्तांशी बोललोय आणि त्या उच्चस्तरीय चौकशी देखील लावलेली आहे. परंतु कोल्हापूरकरांचं जे काही नाळ आहे त्या केशवराव भोसले नाट्यगृहाशी जुळलेली आहे. त्यामुळे शासनाच्या वतीने तात्काळ या ठिकाणी ते पुन्हा तसं जसं होतं तसं उभं केलं जाईल. महापालिका आयुक्तांना मी सांगितलेलं आहे, तशा प्रकारचा प्रस्ताव तातडीने बनवा, शासन पूर्ण मदत करेल.
दिव्यांग.